आता आपण ऐकणार आहात पुस्तक विक्रम वेताळ, लेखक दर्शन देसले, वाचक कृणाल आळवे. गोष्ट पहिली. मंदारवतीचा पती कोण? या राजन या, मी तुमचीच वाट बघत होतो, तांत्रिक म्हणाला. विक्रमादित्याला बघताच त्याने जमिनीवर वर्तुळ आखण्याचे काम तसेच सोडले आणि विक्रमादित्यासमोर हात जोडून तो उभा राहिला. त्याच्या आजूबाजूला जमिनीवर असंख्य हाडं आणि मनुष्याच्या कवट्या पडलेल्या होत्या. डाव्या बाजूला जळत असलेल्या चितेचाच काय तो तेवढा प्रकाश पडला होता. दूरवरून जंगलात कसले कसले भेसूर आवाज येत होते. राजन, आपण अमावस्येच्या मध्यरात्री इथपर्यंत आलात त्यासाठी मी आपले आभार मानतो. तांत्रिक महोदय, आपला निरोप आम्हाला आज दुपारी मिळाला आणि तो वाचून माझी उत्सुकता वाढली. असे आपल्याला काय माहिती आहे की ज्यामुळे हे राज्य आणि ह्या राज्याचे नागरिक अजून सुखी होऊ शकतात, ते मला आता आपण सांगावे, विक्रमादित्य म्हणाला. विक्रमादित्याने आजूबाजूला नजर टाकली. अंधारात तांत्रिकाचे साथीदार लपलेले असू शकतात ही शक्यता त्याने गृहीत धरली होती, पण त्याची भीती वाटण्याऐवजी उलट तो रोमांचित झाला होता. तांत्रिक पुढे म्हणाला, माझ्यावर आणखी एक कृपा करा राजन. तुम्ही इथून दक्षिण दिशेला दूरवर चालत गेल्यावर तुम्हाला एक मोठा शीशवीचा वृक्ष दिसेल. त्या वृक्षावर राहणाऱ्या वेताळाची मला माझ्या विधीसाठी गरज आहे. कृपा करून मला तो आणून द्या. आपले फार उपकार होतील राजन. हा जो विधी आहे तोच खूप महत्वाचा आहे. पण राजन, तो विधी होईपर्यंत कृपया करून मला काही विचारू नका. एकदा तो झाला की मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगेन. त्या तांत्रिकाने राजा विक्रमादित्यला गुडघ्यावर बसून विनंती केली आणि विक्रमादित्यनेही लगेच त्याला होकार दिला. तांत्रिकाच्या डाव्या बाजूला जळणाऱ्या चितेला ओलांडून राजा विक्रमादित्य दक्षिण दिशेला निघाला. स्मशानात आणखी 2-3 चिता जळत होत्या. त्या जळणाऱ्या शरीरांचा आणि लाकडाचा उग्र वास तिथल्या वातावरणात पसरला होता. त्या चितेच्या लाकडातून निघणारा धूर त्या अमावस्येच्या काळ्याकुट्ट अंधारात पांढऱ्या प्रेतासारखा पसरत होता. त्या धुराला चिरत विक्रमादित्य वेगाने स्मशान ओलांडून समोरच्या जंगलात शिरला. त्या जंगलातल्या घनगर्द अंधारात रस्ता शोधत तो दक्षिण दिशेला प्रहर दोन प्रहर चालला असेल, तोच दूरवर त्याला शिशवीच्या वृक्षावर काहीतरी लटकलेले दिसले. विक्रमादित्य घाईघाईत त्या शिशवीच्या वृक्षाजवळ गेला. तो वृक्ष पूर्णपणे सुकून गेला होता.
त्यावर एकही पान नव्हते. त्याच्या वेड्या वाकड्या वाढलेल्या ओसाड फांद्या त्या अंधारात भयानक दिसत होत्या. त्याच वृक्षाच्या एका फांदीवर एक प्रेत उलटे लटकत होते. ते प्रेत खाली उतरवण्यासाठी विक्रमादित्य झाडावर चढून त्या फांदीजवळ पोहोचला आणि त्या प्रेताला हात लावणार तोच ते प्रेत आपोआप त्या फांदीवरून जमिनीवर धाडकन पडले. त्या प्रेताची वेदनेने भरलेली किंचाळी संपूर्ण जंगलात घुमली. जंगलातील रातकिड्यांची किरकिर अचानक थांबली. सगळीकडे भयाण शांतता पसरली. राजा विक्रमादित्य पुन्हा झाडावरून खाली उतरला आणि त्या प्रेताजवळ गेला. त्याने जसा त्या प्रेताला उचलण्यासाठी हात पुढे नेला तसं ते प्रेत अचानक हवेत उडून पुन्हा झाडावर उलटे लटकले आणि त्याच्या हास्याचा आवाज जंगलात घुमला. विक्रमादित्यला आता खात्री पटली की हेच ते प्रेत ज्यावर वेताळाने कब्जा केलेला आहे. म्हणून विक्रमादित्य पुन्हा झाडावर चढला. जसा विक्रमादित्य प्रेताच्या जवळ गेला तसे ते प्रेत पुन्हा खाली कोसळले. जसे विक्रमादित्य पुन्हा खाली उतरला तसे ते प्रेत पुन्हा झाडावर लटकले. हा खेळ बराच वेळ चालला. शेवटी विक्रमादित्यने एक शक्कल लढवली. तो प्रेताला पकडण्यासाठी झाडावर चढला. त्या प्रेत लटकलेल्या फांदीजवळ गेला आणि जसे ते प्रेत खाली कोसळले तशी विक्रमादित्यने त्या फांदीवरून खाली उडी घेतली आणि हवेतच ते प्रेत हाताने घट्ट धरून घेतले. जेव्हा ते दोघं जमिनीवर आदळले तेव्हा विक्रमादित्यने ते प्रेत स्वतःच्या खांद्यावर टाकले आणि स्मशानाच्या दिशेने चालू लागला. त्या पांढऱ्या पडलेल्या प्रेताच्या थंडगार स्पर्शाने शहारे आणणारी एक थंडगार शिरशिरी विक्रमादित्यच्या शरीरातून दौडत गेली. पण राजा विक्रमादित्य त्या प्रेताला खांद्यावर टाकून तसाच चालत राहिला. काही पावलं चालल्यावर अचानक ते प्रेत म्हणजेच तो वेताळ बोलायला लागला.
<laughs> वा विक्रम वा, शेवटी तुम्हाला पकडलेच. मला माहितीये की तुम्हाला कुठे घेऊन चाललायस ते. तिथपर्यंतचा रस्ता तसा बराच लांब आहे. त्यात तू मला खांद्यावर घेऊन जातोयस आणि मी असा आळशासारखा तुझ्या खांद्यावर लटकून आहे. मला काही हे योग्य वाटत नाही. तू चालणार आणि मी तुझ्या खांद्यावर पडून राहणार. म्हणून तुझ्या मनोरंजनासाठी मी तुला एक गोष्ट सांगतो. तेवढाच आपला चालता चालता वेळ निघून जाईल. हा? <laughs> पण एक गोष्ट लक्षात ठेव विक्रम, मी गोष्ट सांगत असताना मध्ये एकही शब्द बोलायचा नाही. जर बोललास तर मी पुन्हा माझ्या झाडावर निघून जाईन. हा? <laughs>
यावर विक्रमादित्यने फक्त होकारार्थी मान हलवली आणि वेताळाने मोठ्या आनंदाने गोष्ट सांगायला सुरुवात केली.
खूप वर्षांपूर्वी कालिंदी नदीच्या तीरावर ब्रह्मस्थळ नावाचे एक गाव होते. त्या गावात अग्निस्वामी नावाचा सर्व वेदांमध्ये पारंगत असलेला असा एक ब्राह्मण राहत होता. त्याला अप्सरे एवढी सुंदर एक मुलगी होती, जिचं नाव त्याने मंदारवती ठेवलं होतं. ती तारुण्याच्या बहरात असताना तिला मागणी घालण्यासाठी तीन तरुण मुलं आली. पण मंदारवतीच्या वडिलांना समजेना की या तिघांपैकी कोणाची निवड करावी, कारण तिघेही सारख्याच तोडीचे होते. त्याला भीती होती की जर त्याने या तिघांपैकी एकाची निवड केली तर बाकीचे दोघं सूड भावनेने त्याला मारून टाकतील किंवा हे तिघं आपापसात भांडण करून एकमेकांना मारतील. म्हणून त्याने त्या तिघांनाही नकार दिला. पण त्या तिघांनी प्रयत्न सोडला नाही आणि ते तिथेच तिच्या घराच्या आजूबाजूला नियमित चक्कर मारू लागले. पण पुढच्या काही दिवसातच मंदारवतीला भयंकर ताप चढला आणि त्यातच त्या बिचारीचा मृत्यू झाला. त्यामुळे त्या तिघा मुलांनाही भयंकर धक्का बसला. नियतीने त्यांच्या प्रेमाची इतकी क्रूर चेष्टा केल्यामुळे ते शोकात आकंठ बुडाले. त्या तिघांनीच तिचे शव स्मशानात नेले. ज्या हातांवर त्यांना तिच्या नावाची मेहंदी काढायची होती, आज त्याच हातांनी तिच्यावर अंत्यसंस्कार केले. तीन तरुणांपैकी एका तरुणाला तिच्या मृत्यूनंतरही तिचा वियोग सोसवेना, म्हणून त्याने जिथे तिची चिता जाळली होती त्या चितेच्या जागेवरच स्मशानात त्याची झोपडी बांधली आणि तिच्या चितेची राख त्या झोपडीत आणून ठेवली. गावातून तो रोज भिक्षा मागून आणायचा आणि त्याचा उरलेला सर्व दिवस त्या राखेबरोबर घालवायचा. रात्री त्या राखेला उराशी घेऊन झोपायचा. पहिल्या तरुणाची अशी अवस्था बघून दुसरा तरुण त्याला म्हणाला,
अरे, असा वेड्यासारखे दिवस घालवतोयस. तू जर असा वागलास तर तिच्या अस्थी कोण विसर्जित करेल? तिचा आत्मा तसाच भटकत राहील. ती जिवंत असताना, आजाराने तडफडत असताना मी तिला काहीच मदत करू शकलो नाही. पण निदान तिच्या मृत्यूनंतर तिला शांती मिळवून देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. मी स्वतः तिच्या अस्थी विसर्जन करायला काशीला जाईन. मी तिला मुक्ती देईन. हो, मला जायलाच हवे.
त्याने स्वतःशी ठाम निर्णय घेतला. त्याने मंदारवतीच्या अस्थीतील एक हिस्सा एका छोट्या मातीच्या मडक्यात भरून घेतला आणि तो काशीच्या दिशेने निघून गेला.
हा एक तिच्या आठवणीत पूर्ण वेड्यासारखा वागतोय, तर तो दुसरा तिच्या मुक्तीसाठी प्रयत्न करतोय. पण आता मला यात अडकायचं नाही. मला नाही परत कुणाच्या प्रेमात गुंतायचं. मला या सर्व मोहमायेपासून दूर जायचंय. मी आता संन्यास घेतलेलाच बरा. ईश्वराच्या भक्तीत कदाचित मी सर्व दुःख विसरून जाईन.
स्वतःशीच बराच वेळ विचार केल्यावर शेवटी त्या तिसऱ्या तरुणाने निर्णय घेतला आणि तो साधू बनून देशोदेशी भ्रमण करू लागला. तिच्या आठवणींपासून दूर दूर जाण्याचा प्रयत्न करू लागला. त्या तिघांची ताटातूट झाली. तिघही वेगवेगळ्या दिशेला गेले. त्यातला तिसरा तरुण असाच गावोगावी भटकत असताना एके दिवशी तो वक्रलोक नावाच्या गावात जाऊन पोहोचला. तिथे तो एक दोन दिवस धर्मशाळेत राहिला. तिथे राहत असताना त्याला गावातल्या एका प्रसिद्ध आणि हुशार ब्राह्मणाची माहिती मिळाली. त्याच्याकडे काही दैवी सिद्धी आहे अशी ही कुजबूज त्याच्या कानावर पडली. उत्सुकता म्हणून त्याने त्या ब्राह्मणाला भेटायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी तो तरुण साधू म्हणून त्या ब्राह्मणाच्या घरी गेला. त्या गृहस्थाने देखील त्या तरुणाचं अतिथी म्हणून स्वागत केलं. दुपारच्या भोजनाची वेळ झाली होती म्हणून जेवणासाठी त्याने आग्रह धरला आणि तरुणही फार आढेवेढे न घेता लगेच तयार झाला. त्याला उंच पाटावर बसवण्यात आलं. त्या पाटाभोवती रांगोळी काढली गेली आणि त्याच्यासमोर भलं मोठं केळीचं पान ठेवून त्यावर वेगवेगळ्या तऱ्हेचे चविष्ट पक्वान्न वाढले गेले. खूप दिवसांनी इतके चांगले भोजन मिळाले म्हणून तो त्यावर तुटून पडला. त्याने एक दोन घास खाल्ले असतील नसतील तोच आतल्या खोलीतून लहान बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. त्या गृहस्थाची पत्नी लगबगीने आत गेली आणि बाळाला बाहेर घेऊन आली. पण बाळ रडायचं काही थांबेना. तिने हर तऱ्हेने त्या बाळाला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण ते बाळ काही शांत बसेना. त्याच्या रडण्याचा आवाज आणखीनच वाढला. त्यामुळे शेवटी संतापून तो गृहस्थ उठला. त्याने तिथेच एक लाकडाची शेकोटी बनवली आणि त्याच्या बायकोने तिचं बाळ त्या जळत्या लाकडांवर फेकून दिलं. अग्नीच्या ज्वालांनी त्या बाळाचे कोमल शरीर जळू लागले. त्याला रांगता सुद्धा येत नसल्याने तो तसाच त्या जळत्या लाकडांवर पडून राहिला. त्याच्या भेसूर रडण्याचा आवाज घरभर घुमू लागला. लाकडाबरोबर मांस जळण्याचा वास देखील घरभर पसरू लागला. हे सर्व भयानक दृश्य बघून त्या तरुणाचा घास घशातच अडकला. त्याला जोरात ठसका लागला. त्याला मळमळायला लागलं. त्याने त्याच्या समोरचं केळीचं पान बाजूला लोटलं आणि तो भीतीने उठून उभा राहिला. अजूनही त्याच्यासमोर ते चिमुकलं बाळ जळत होतं, पण त्या बाळाचा आवाज हळूहळू शांत होत गेला आणि शेवटी येईनासा झाला. त्या अग्नीच्या उग्र ज्वालांनी त्याच्या कोमल शरीराची राख करून टाकली होती आणि हे सर्व बघता बघता त्या तरुणाच्या भीतीची जागा आता संतापाने घेतली होती. तो त्या ब्राह्मणावर आणि त्याच्या पत्नीवर गरजला, तुम्ही मनुष्य नाही आहात, तुम्ही राक्षस आहात, राक्षस, तुम्ही पशु आहात.
कोणती माता आपल्या नवजात शिशुला असं अग्नीत फेकून देते? कोणता बाप आपल्या जिवंत चिमुकल्यासाठी चिता रचतो? धिक्कार असो तुमचा. मी तुमच्यासारख्या राक्षसांच्या घरी अन्नाचा एक कणही ग्रहण करणार नाही. मी उपासमारीने आलेला मृत्यू स्वीकारेन, पण इथे अन्न ग्रहण करणार नाही. तुमचा कधीही उद्धार होणार नाही.
तो तरुण संतापाने ओरडत होता.
मुनिवर, मुनिवर, तुम्ही आधी शांत व्हा. आम्हाला आमची बाजू मांडण्याची संधी द्या. त्याआधी आम्हाला असे शिव्याशाप देऊ नका. कृपया शांत व्हा.
त्या गृहस्थाने हात जोडून त्या तरुणाला विनंती केली.
काय स्पष्टीकरण द्यायचे बाकी राहिले? जे डोळ्यांनी बघितले ते पुरेसे नाहीये का? का तुमचा आणखी काही राक्षसीपणा देखील पाहावा लागेल? तसे नाही मुनिवर, तुम्हाला जे दिसले आहे ते अर्धसत्य आहे. मी त्या बाळाला पुन्हा जिवंत करू शकतो. मला असा एक मंत्र माहीत आहे ज्याने मी मेलेल्या व्यक्तींना देखील जिवंत करू शकतो. त्या मंत्राच्या सहाय्याने मी अनेक मृत व्यक्तींना जिवंत केले आहे. तसे माझ्या मुलालाही करेन. तुम्ही निश्चिंतपणे जेवा. नाही नाही नाही, काहीही खोटं सांगून तुम्ही यातून वाचू शकत नाही. तुम्ही पाप केलंय. मुनिवर, तुमचा माझ्यावर विश्वास नसेल तर 2 क्षण थांबा.
असं म्हणत तो ब्राह्मण गृहस्थ आतल्या खोलीत निघून गेला आणि काहीच क्षणात हातात एक पुस्तक आणि एक कापडाची पोटली बाहेर घेऊन आला. तो त्या शेकोटीजवळ बसला. त्याने पुस्तक उघडले. त्यातली काही पानं पलटली. त्याने पुस्तकात असलेला मंत्र पुटपुटला आणि पोटलीत हात घालून त्या पोटलीतून त्याने अंगारा बाहेर काढला. तो मुठीत ठेवून पुन्हा काही मंत्र पुटपुटले आणि तो मंतरलेला अंगारा त्या शेकोटीत फेकून दिला. जसा तो अंगारा त्या शेकोटीत पडला तसा अचानक धुराचा एक लोट तिथे उठला आणि काय चमत्कार! त्या शेकोटीतून पुन्हा बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागला आणि ते बाळ जसेच्या तसे बाहेर आले. त्याच्या अंगावर ना भाजल्याच्या खुणा होत्या ना दुखापतीच्या. हे बघून त्या तरुणाला आश्चर्याचा जबरदस्त धक्का बसला. त्याला काय बोलावे ते सुधरेना.
मुनिवर, आता तुमचा माझ्यावर विश्वास बसला? या, बसा, अन्न ग्रहण करा. अशा भरल्या पानावरून उठून जाऊ नका. मी विनंती करतो मुनिवर.
त्या गृहस्थाने हात जोडले. यावर तो तरुण यांत्रिकपणे खाली बसला आणि त्याने पुन्हा जेवायला सुरुवात केली. पण त्याचं लक्ष आता जेवणाकडे नव्हतं. त्याच्या डोक्यात वेगळंच विचारचक्र सुरू झालं होतं. त्याला त्याच्या डोळ्यांपुढे एकच चेहरा दिसत होता. त्या गृहस्थाने ते पुस्तक आणि ती अंगाऱ्याची पोटली एका मोठ्या लाल कापडाच्या तुकड्यात बांधून खुंटीवर टांगून ठेवली. जेवण झाल्यावर त्या तरुणाने ती रात्र तिथेच राहण्याची इच्छा प्रकट केली आणि त्या गृहस्थाने देखील ती आनंदाने स्वीकारली. मुनिवरांचा संताप नाहीसा झाल्याचे बघून तो निश्चिंत झाला होता.
संध्याकाळचेही जेवण तिथेच करून रात्री ते तिघे झोपी गेले. पण त्या तरुणाने झोपण्याचे फक्त सोंग केले होते. तो जागाच होता. मध्यरात्र उलटून गेल्यावर तो तरुण हळूच आवाज न करता उठला. त्याने खुंटीवरून लाल कापडात गुंडाळलेले पुस्तक आणि ती पोटली काढली आणि त्या घरातून हळूच पसार झाला. दिवस रात्र मजल दरमजल करत तो गाव ओलांडत राहिला, न थकता न थांबता चालत राहिला आणि शेवटी तो ब्रह्मस्थळ गावात पोहोचला, जिथे त्यांनी मंदारवतीवर अंत्यसंस्कार केले होते. त्या स्मशानात येऊन तो पोहोचला तर समोरच त्याला दुसरा तरुण दिसला, जो नुकताच काशीला जाऊन त्याच्या हिश्श्यातल्या अस्थी विसर्जित करून आला होता. पहिला तरुण अजूनही मंदारवतीच्या राखेला दिवसरात्र कवटाळून बसला होता. त्याने घाईघाईने दोघांची भेट घेतली आणि त्या दोघांना तो उद्देशून म्हणाला,
ही झोपडी हटवायला मला मदत करा. जिथे आपण मंदारवतीला अग्नी दिला होता ती जागा मला हवी आहे. कशाला?
पहिल्या तरुणाने संतापाने विचारले, जो त्या झोपडीत राहत होता.
मी एक सिद्धी प्राप्त करून आणली आहे. मी मंदारवतीला पुन्हा जिवंत करू शकतो. हे बघ, या पुस्तकाच्या आणि अंगाराच्या मदतीने. नाही नाही, हे शक्य नाही. तू मला फसवण्याचा प्रयत्न करतोयस. तुझा वेगळाच काही डाव असेल.
झोपडीत राहणारा तो पहिला तरुण उद्गारला. तेव्हा त्या तिसऱ्या तरुणाने त्याला सर्व घडलेली हकीकत सांगितली. कसं त्या गृहस्थाने त्याच्या मुलाला जाळलं आणि पुन्हा जिवंत केलं. प्रयोग म्हणून करून बघायला काय हरकत आहे असे दुसऱ्या तरुणाने सुचवले. मग त्या तिघांनीही ती झोपडी मोडून जागा रिकामी केली. त्याने पहिल्या तरुणाकडून मंदारवतीची उरलेली राख घेतली आणि तो जमिनीवर मांडी घालून बसला. त्यांनी जिथे तिला अग्नी दिला होता त्या जागेवर त्यांनी उर्वरित राख जमिनीवर ओतली. तिसऱ्या तरुणाने त्याचे पुस्तक बाहेर काढले. पुस्तकात बघून तो मंत्र पुटपुटू लागला आणि पोटलीत हात घालून थोडा अंगारा बाहेर काढला. तो अंगारा हातात धरून त्याने पुन्हा मंत्र पुटपुटले आणि तो अभिमंत्रित अंगारा मंदारवतीच्या राखेवर झटकला. तसा तिथून अचानक धुराचा लोळ उठला, थोडा अग्नी प्रज्वलित झाला आणि त्या अग्नीतून मंदारवती चालत बाहेर आली. अग्नीतून बाहेर आल्याने तिची कांती सोन्यासारखी चमकत होती. तिच्या चेहऱ्यावरचे तेज प्रचंड प्रमाणात वाढले होते. ती पूर्वीपेक्षा अधिक सुंदर झाली होती. तिची सोन्यासारखी कांती बघताच ते तिघे तिच्या सौंदर्याने पुरते घायाळ झाले. आता तिघांनाही तिला प्राप्त करण्याची प्रबळ इच्छा निर्माण झाली आणि आता ते तिघे आपापसात भांडू लागले. तिच्यावर खरा अधिकार कोणाचा यावरून त्यांच्यात भयंकर वाद पेटला. त्या तिघांमध्ये हातापाई होऊ लागली. पहिला तरुण म्हणाला,
नाही नाही नाही, मी तिची राख आणि काही अस्थी सांभाळून ठेवल्या होत्या. मी तपश्चर्या केली होती, त्यामुळे तिचा पुन्हा जन्म झालाय. त्यामुळे तिच्यावर फक्त माझाच अधिकार आहे, ती माझीच आहे.
यावर दुसरा तरुण म्हणाला,
नाही नाही, हे माझ्या पुण्याईमुळेच झालंय. मी तिच्या अस्थी काशीला गंगेच्या पात्रात विसर्जित करून आलोय, त्यामुळे तिचा पुनर्जन्म व्हायला मदत झालीय. मी जर काशीला गेलो नसतो तर तिला मुक्ती मिळाली नसती आणि तिचा पुनर्जन्म देखील झाला नसता. मी इतक्या लांब चालत जाऊन तिच्या अस्थी विसर्जित केल्यामुळे तिच्यावर फक्त माझाच अधिकार आहे, ती फक्त माझीच आहे.
यावर तिसरा तरुणही भांडू लागला.
मी तिला पुन्हा जिवंत केले. मी मंत्र म्हणून तिच्यावर मंतरलेला अंगारा फेकून जिवंत केले. माझ्याजवळ जर ते मंतरलेले पुस्तक नसते तर मंदारवती कधीच जिवंत झाली नसती. ती आज जिवंत आहे तर ते फक्त माझ्यामुळे. त्यामुळे तिच्यावर फक्त माझा अधिकार आहे.
आणि ते तिघे पुन्हा आपापसात भांडू लागले.
आणि वेताळ बोलायचा थांबला. त्याने त्याची गोष्ट संपवली.
विक्रम, आता माझ्याकडे तुझ्यासाठी एक प्रश्न आहे. आता न्यायनिवाडा तुला करायचा आहे बाबा. तू पूर्ण गोष्ट ऐकलीस तर आता तू मला सांग, मंदारवतीवर कोणाचा खरा अधिकार आहे? कोण तिचा पती होण्यास लायक आहे? त्या तिघांपैकी मंदारवती कोणाची आहे? सांग विक्रम, सांग, सांग विक्रम, सांग. जर तुला उत्तर माहीत असूनही तू उत्तर दिले नाहीस तर तुझ्या डोक्याचे असंख्य छकले होतील.
बोल विक्रम, बोल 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 बोल, नाहीतर मी तुझ्या डोक्याचे तुकडे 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 करेन. शेवटी नाईलाजाने राजा विक्रमादित्यला बोलावे लागले. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मला माहिती आहे वेताळ. तर ऐका. तिसरा तरुण ज्याने तिच्यासाठी देशोदेशी फिरून कष्ट घेतले, पुस्तकातून मंत्र वाचून तिच्यावर मंतरलेला अंगारा फेकून तिला पुन्हा जिवंत केले, म्हणजे तिला पुन्हा जन्म दिला, तो तिसरा तरुण तिच्या पितासमान आहे. त्याने तिला पुन्हा जन्म दिला म्हणून त्याचे वर्तन पित्यासारखे झाले. दुसरा तरुण ज्याने काशीला जाऊन मंदारवतीच्या अस्थी गंगेत वाहिल्या, तो तिच्या पुत्राप्रमाणे आहे. हे वर्तन एका पुत्राचे असते. पण पहिला तरुण ज्याने मंदारवतीच्या राखेबरोबर तिच्या सानिध्यात संपूर्ण वेळ घालवला, जो तिच्यासाठी स्मशानातच राहिला, रात्री झोपताना तिच्या राखेला आलिंगन देऊन झोपला, तिला जिथे अग्नी दिला गेला तिथेच तिच्या शेजारी झोपला, ही त्याची प्रीती, हे त्याचं तिच्याबद्दलचं प्रेमपूर्वक वर्तन एका पतीसारखं आहे. तो तिचा खरा पती आहे, त्यामुळे तिच्यावर त्याचाच अधिकार आहे. मंदारवती त्या पहिल्या तरुणाची आहे.
शाबास विक्रम, अगदी बरोबर उत्तर दिलंस. पण तू माझं मौन तोडलंस. तू बोललास. मी काय सांगितलं होतं? जर तू बोललास तर मी पुन्हा माझ्या झाडावर निघून जाईन. तू बोललास म्हणून मी चाललो. <laughs>
आणि वेताळ त्याच्या खांद्यावरून पुन्हा उडून हवेत तरंगायला लागला आणि तो उडत उडत पुन्हा त्याच्या झाडावर जाऊन लटकला. एव्हाना राजा विक्रमादित्य वेताळाला घेऊन बऱ्याच लांबवर आला होता. त्यामुळे त्याला पुन्हा त्या शिशवीच्या झाडाजवळ चालत जावे लागणार होते. त्याने तसा तांत्रिकाला शब्द दिला होता. म्हणून राजा विक्रमादित्य पुन्हा त्या अंधारात शिशवीच्या वृक्षाकडे चालत निघाला.